हर हर. आज राखी पौर्णिमेच्या या पावन पर्वावर आमच्या लाडक्या बहिणींनी आणि आमच्या लाडक्या भावांनी रक्षाबंधनाचा आणि यामध्ये शरद पवार गटातनं अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या अनेक महिला नेत्या, साधारण डॉक्टर सौ सुनीता सावंतजी, सोनाताई कोल्हेजी, संताताई सुरटकर, लक्ष्मीताई तळेकर, शारदाताई जाधव, रंजना बोर्डे, माननीय शशिकला सुसरजी, लता चोरबाडे, नंदाताई चोरमाडे, रेखा दळवी, मंदा तळेकर, माजी तालुका अध्यक्ष सौ सिंधुताई कैलास दिवटे आणि अनेक लोक आलेले आहेत. आज खरं तर मला अभिमान आहे की आमचे नेते, Maharashtra चे लोकनेते माननीय रावसाहेब दानवे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि संतोष पाटील दानवे यांच्या यशस्वी कर्तृत्ववान कार्यकर्त्यांच्या विश्वासाने आपण सर्वांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. खरं तर मला अभिमान आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज जी माझ्या राजकीय जीवनामध्ये उंची मिळाली त्यामध्ये माननीय रावसाहेब दानवे साहेब पाटील साहेबांचा माझ्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या त्या ठिकाणी एक साथ राहिलेली आहे. रावसाहेब दानवे पाटील साहेबांची जी साथ आहे ती साथ प्रेमाची आहे, ती आपुलकीची आहे, ती जीवनामध्ये ऊर्जा देणारी आहे, निराश व्यक्तीला ऊर्जा देणारी आहे. रावसाहेब पाटील दानवे असं व्यक्तिमत्व आहे, कधी कुणाला निराशेत येऊ देत नाही आणि स्वतः कधी निराश राहत नाही. जीवनामध्ये त्यांच्या कधी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये निराशा शब्द कधी बघितला नाही आणि त्यांच्या जीवनात त्यांनी संपूर्ण समर्पण समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता Maharashtra देशामध्ये केला आहे. देशाचे मंत्री म्हणून त्यांनी मोदी सरकारमध्ये आणि आपल्या सर्वांचे परिवाराचे घटक म्हणून या ठिकाणी बसलेला असा कुठला व्यक्ती नाही आहे, कुठली परिवार नाही आहे ज्यांच्या जीवनामध्ये रावसाहेब दानवे साहेबांच्या व्यक्तिगत जीवनातला महत्वाचा वाटा नाही आहे. प्रत्येक परिवार हा व्यक्तिगत रूपाने माननीय रावसाहेबांशी कुठल्या ना कुठल्या जीवनाच्या आपल्या एका मोडवर जुळलेला आहे. एक विश्वास, एक समर्पण माननीय रावसाहेबांमध्ये आहे. आणि आज संतोष पाटील दानवे तर आपल्याला माहिती आहे की संतोष पाटील दानवे असं व्यक्तिमत्व आहे की रावसाहेबाचे संपूर्ण जे गुण आहे आणि संपूर्ण जो त्यांचा सहवास आहे आणि त्यापेक्षाही एक पाऊल पुढं संतोष दानवेजी हे Maharashtra मध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचा एक भारतीय जनता पार्टीचा एक कोहिनूर हिरा म्हणून या ठिकाणी आमच्या Maharashtra च्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक नेतृत्व आहे. खरं तर पुढचं नेतृत्व संतोष पाटील दानवेलाच करायचं आहे.
हा, तुमचा निरोप मी देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो. आणि आमच्या लाडक्या बहिणी, खरं तर आपल्या सरकारने ठरवलं आहे, जोपर्यंत आपलं सरकार आहे आपल्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे, 2.5 कोटी लाडक्या बहिणींना आपण जे अनुदान देतो, रक्षाबंधनाची एक ओवाळणी देतो, ही ओवाळणी तर तेवढी मिळणारच आहे, पण पुढच्या काळात आपलं सरकार हे 2100 रुपये करणार आहे. त्याकरता आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी ही भेट आहे. आपल्या लाडक्या भावांना काय भेट आहे? तर आपल्या लाडक्या भावांना पुढच्या काळामध्ये जे 45 लाख शेतकरी आहे, त्या शेतीमध्ये पंप आहे, त्या विजेच्या पंपांना 5 वर्ष विजेचं बिल येणार नाही. ही आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी आज ही दीपावलीची ओवाळणी आहे, आपल्या दीपावलीची या ठिकाणी भेट आहे. आपण ठरवलं आहे, आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला, गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे. आपल्या सर्वेक्षण सरकारने चांगली समिती तयार केली. फार्म हाऊस बांधला, कर्ज घेतलं, घर बांधलं, कर्ज घेतलं, त्याला कर्जमाफी होणार नाही. पण ज्या गरीब माणसाला खरी कर्जाची गरज आहे त्याला सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे. या भूमिकेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. आणि आता तर काल मी 5.5 तास माननीय संतोष बाबू आणि मी आम्ही बैठक घेतली कलेक्टरकडे, गायरान जमिनीचा निर्णय करून दिला. आता जेवढ्या गायरान जमिनी आहे ज्याच्यावर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, गायरान अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण जागा सर्व जागा कलेक्टर ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायत नमुना 8 मध्ये ग्रामपंचायत नमुना 8 मध्ये नोंद घेईल, ग्रामपंचायत नमुना 8 मध्ये नोंद घेईल.
भारतीय जनता पार्टीचा.
गायरानच्या बाकी जागा ज्या सरकारी जागा आहे त्या ठिकाणी 2011 जागा आम्ही पूर्ण देणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं, आम्ही माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली पांधन रस्ते बांधकाम करण्याकरता आमदारच्या अध्यक्षतेखाली समिती करणार आहोत. आणि ही समिती पुढच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातले, Maharashtra तले संपूर्ण पांधन रस्ते मोजमाप करणे, 12 फुटाचा कमीत कमी मॅक्झिमम एक जे आपला नकाशा दाखवला आहे, सिंगल डॉटेड, डबल डॉटेड, 12 फूट जो मामलेदार कोर्टाचे दोन्ही बाजूला झाडं लावून, कारण झाडांनी बाउंड्री फिक्स करणार आहोत. आता दगडाने बाउंड्री फिक्स नाही करणार, दगड तोडून टाकतात लोक, झाड तोडलं तर पोलीस केस होते. आणि म्हणून झाडांनी बाउंड्री फिक्स करायची आणि आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करून या Maharashtra तले सर्व पांधन रस्ते, शेतकऱ्याला शेतात जाण्याचा रस्ता पक्का झाला पाहिजे, ही Maharashtra सरकारची भूमिका आहे. शेतकऱ्याच्या शेतात रस्ता पक्का असला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात 12 तास वीज असली पाहिजे, दिवसाने दिवसाने 12 तास वीज असली पाहिजे, आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असलं पाहिजे. शेतकऱ्याचा पोरगा कुणालाही नोकरी मागत जाणार नाही. आणि म्हणून रावसाहेब दानवेंनी जे या ठिकाणी दानवेजींनी जे भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आज दिली आहे, मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, आपलं सरकार पारदर्शीपणे, गतिमानपणे आणि लोकाभिमुख काम केल्याशिवाय राहणार नाही. जे मेहनत तुम्ही रावसाहेब दानवे पाटील साहेबांना शेवटी थोड्या मतांना आपण कमजोर पडलो, थोड्या मतांनी गेलो, पण काही काळजी करायची गरज नाही. रावसाहेब आज परवा जे खासदार होते, परवा जे मंत्री होते, त्यापेक्षाही केंद्रात आणि राज्यात पॉवरफुल आहे. आजही रावसाहेब काही दिल्लीत मोदीजीकडे गेले, बावनकुळेकडे गेले, फडणवीसजीकडे गेले, तर ना मोदीजी त्यांना वापस पाठवत, ना बावनकुळे वापस कधी पाठवू शकत, ना देवेंद्रजी त्यांना कधी परत करू शकत. त्यामुळे ज्या भूमिकेत ते पहिले होते त्याच्यापेक्षा डबल पॉवरमध्ये ते आता आले आणि त्यामुळं रावसाहेबांचं नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि संतोष पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये मी तुम्हाला वचन देतो की आपल्याला जेवढ्या काही केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना असतील त्या माननीय संतोष पाटील दानवेच्या नेतृत्वात आपण पुढे नेऊ. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की संतोष पाटील दानवे Maharashtra त कुठंच मागे राहणार नाही आणि त्यांचं नेतृत्व हे Maharashtra समोरच जाईल, एवढी काळजी Maharashtra भारतीय जनता पार्टी नक्की घेणार आहे. जे जे पार्टीमध्ये आज आले, रक्षाबंधना दिवशी आमच्या ताई आल्या, आपण विश्वास करा की रावसाहेब दानवेजी, संतोष दानवेजी आपल्या लाडक्या भावासारखे आपल्या सर्वांना सांभाळतील आणि आपण ज्या अपेक्षेने आल्या आहे, विकासाच्या अपेक्षेने, ती अपेक्षा पूर्ण करतील. धन्यवाद.